हाय फ्रेंड्स, मी बनवलं आहे सुंदर अतिशय मजबूत असं कलरफुल मोत्याचं toran. जर माझी ही कलाकृती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही मला खात्री आहे की तुम्ही मला नक्कीच सपोर्ट कराल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब कराल, लाईक कराल, कमेंट कराल. असे वेगवेगळ्या प्रकारचे भरपूर असे व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येईल. तर चला पाहूया की हे toran मी कसं बनवलं आहे ते. toran होतं तीन चार वर्षापूर्वी बनवलेलं, ते काल मी तोडलं, त्याचा व्हिडिओ नाही बनवू शकले, पण ते एवढं मजबूत होतं ना की हे आणखीन पण दोरे त्यातून म्हणजे मणी निघत नाही, एवढे पण मजबूत ते होतं. आणि ही मणी असे मी धुवून काढले तरी एवढे स्वच्छ असे झालेले येतं. म्हणजे आपण एकदा हे toran बनवलं की चार चार पाच पाच वर्ष हे वापरू शकतो. तर आता मी हे पहिलेच मणी काय घेते आणि त्यात हे थोडे हे सुद्धा जुनेच मणी आहेत बघा, मी हे धुवून घेतले तर, आणि ही थोडी नवी मणी ॲड करते. आणि हा जो दोरा असतो ना आपण पतंगासाठी वापरतो तो हा मी बनवण्यासाठी वापरणार आहे. तर हा का वापरायचा, तर जेव्हा आपण अशा ह्या उभारणीच्या वस्तू बनवतो ना अशा, तर ह्यासाठी आपण वायर वापरायचं असतं, कारण मग ओढून ओढून ह्याला असा टाईटपणा येतो. हे पण मी वायरमध्येच बनवले. पण जेव्हा असे महिरप toran आपण जे बनवतो, ज्या वस्तू अशा पसरून असतात ना, त्यासाठी हा दोरा वापरायचा असतो, कारण हे खूप मजबूत राहतं आणि खूप काळ टिकतं. आपण वर्षातून दो एक दोन वेळेस साफ केलं आणि वापरलं तरी चार चार पाच पाच वर्ष हे toran आपलं टिकतं. माझ्या पहिल्या तोरणला पण आता चार वर्ष होऊन गेले. मला फक्त डिझाईन बदलायची होती म्हणून मी हे करत आहे. म्हणजे होऊन घेतले आहे, त्याला मी गाठ देते. आणि परत सुई इथं पुढं काढून घ्यायची अशी, परत एकदा तीन मणी टाकायचे. ही जी आहे ही आपण ही तोरणची पट्टी बनवत आहोत. वरची जी पट्टी असते ना ती आपण आता बनवत आहोत. आता परत मी इथं तीन मणी टाकते.
परत दोन मोती टाकायचे. आता या ठिकाणी आणखीन दोन मणी घालून मी असं पूर्ण करते हे. आता ही आपली तिसरी लाईन चाललेली आहे. ही आपली पहिली लाईन होती, ही दुसरी आणि ही तिसरी लाईन कंप्लीट झाली. आता आपण चौथी लाईन करणार आहोत. हे पण एक पांढरा आणि दोन हिरवे टाकलेले आहेत आणि सुई या मण्यातून मी काढून घेते. या इथे मी एक हिरवा आणि एक गोल्डनचा टाकला आहे आणि इथे वरती परत एक हिरवा आणि एक पांढरा. यामध्ये दोन हिरवे आणि एक गोल्डनचा टाकला आहे मी. सुई अशी काढून घेते खाली परत. या इथे मी दोन गोल्डनचे मोती टाकलेले आणि ह्या दोन गोल्डनच्या मोत्यामधून मी सुई काढून घेते.
आता दोन हिरवे मोती टाकले आणि हिरव्या मोत्यातून आणि ह्या गोल्डनच्या मोत्यातून मी सुई काढून घेते. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी आणि ही पाचवी लाईन आपली कंप्लीट झालेली आहे. आता आपण सहावी लाईन करणार आहोत. दोन पांढरे आणि एक हिरवा. आता दोन हिरवे टाकायचे. आता दोन पांढरे मोती टाकू. हे आपलं मधलं चौकोन कंप्लीट झालेलं आहे. आता आपल्याला फक्त पांढरे मोती वापरून इथं जसं केलं होतं तसंच इकडं पुढं वाढवायचं आहे आणखी. ही लाईन आपली कंप्लीट झाली आहे. या ठिकाणी मी पुढचं हे असं चौकोन करते. तर हा मध्ये एक गुलाबी मणी ॲड केला आहे. ज्याप्रमाणे इथे हे असे आपण चार मणी मोती सोडले होते ना, तसेच हे पाय इथे चार मोती सोडून या पाचव्या मोत्यामध्ये मध्ये मी गुलाबी मोती टाकला आहे. गुलाबी दोन आणि पांढरा एक. एक पांढरा आणि एक गुलाबी घातला आहे. आता इथून पुढं जे आपण याला बनवायला केलं होतं ना त्याच पद्धतीने हे करायचे. फक्त जिथं हे गुलाबी हिरवे जिथं वापरले तिथं फक्त आपल्याला गुलाबी वापरायचे आणि तुमची जे दाराचं माप आहे त्या मापाप्रमाणे ही पट्टी तुम्ही बनवून घ्या. तर मी ही पट्टी पूर्ण करते. अशा प्रकारे ही मी पूर्ण पट्टी बनवून घेतलेली आहे. माझं मुख्य प्रवेशद्वार हे खूप मोठ्या साईजचं आहे, त्यामुळं थोडी मोठ्या साईजची मी पट्टी बनवलेली आहे. आणि आता बाजूने मी असे सहा नंबरचे केशरी कलरचे मोती टाकत आहे. अशा प्रकारे, कारण छान वाटत आहे ते. तर मी हे पूर्ण पट्टीला असे केशरी कलरचे सहा नंबरचे मोती टाकून घेत आहे. अशा प्रकारे ही आपली पूर्ण तोरणची पट्टी तयार झालेली आहे.